हॅलो मित्रांनो, शुभप्रभात, गुड मॉर्निंग. सकाळचे सहा वाजलेत आणि मला आता एका मित्राचा फोन येऊन गेला थोड्याच वेळापूर्वी. त्याने काल रात्री खेकडे पकडण्या टिपाऱ्यावरती डबे लावले होते. तर त्याचा सोबती जो होता बरोबर, तो फोन रिसीव्ह नाही करत आहे, तर त्याने मला फोन केला, कारण माझ्याकडे बाईक आहे. तर मी बोललो ठीक आहे मी येतो. झोपलो होतो, मी मुंबईवरून गणपतीसाठी गावी आलो होतो. मग त्याचा फोन रिसीव्ह केल्यावरती तो बोलतो की आपण खेकडे पकडायला जाऊयाच. म्हटलं ठीक आहे चल मी येतो मग तुझ्याबरोबर. आणि आता मी झोपून उठलो जस्ट, असं पण नाही की फ्रेश होतो मी किंवा दुपारचं. तर म्हटलं ठीक आहे येतो, थोडा फ्रेश होतो आणि मग आपण जाऊया खेकडे पकडायला. माझ्याकडे कॅमेरा आहे, पण कॅमेरा बघावा लागेल बॅटरी किती टक किती पर्सेंट चार्ज आहे, कारण चार्ज नसेल तर मग काय उपयोग नाही. तरी पण मी ट्राय करतो तुम्हाला पूर्ण खेकडे पकडण्याचा व्हिडिओ दाखवण्याचा, कारण मोबाईल पाण्यामध्ये घेऊन जाऊ शकत नाही एवढ्यावरती, जर पडला तर प्रॉब्लेम आहे. आणि खेकडे म्हटल्यावरती जावं लागणारच. खेकडे खायचा आनंद हा खूप छान असतो, खेकडे खायलाही चवीला मस्त लागतात. तर आपण चला जाऊया खेकडे खायला. हे बघा, हा एक फोटो काढला आहे मी कॅमेऱ्याने, कॅप्चर केला आहे. आणि मग आम्ही चाललो आहे. हा माझा मित्र आहे आणि आपल्यासोबत एक कुत्राही आहे त्याचा, कारण सकाळी सहा वाजले, थोडा अंधारी आहे एकदम, पण उ-, उजेड असा नाही आहे. तर आपण आता रास वाटेने चालतोय, पायवाट आहे थोडी जंगलामध्ये, पूर्ण जंगल आहे दोन्ही साईडला, एका साईडला ओढा आहे, पर्याय आहे. आणि आपण चाललो आहे. थोडा हलका हलका पाऊस, पाऊस पण चालू आहे. तर मी भिजतोय, त्याने रेनकोट घातला आहे. आपण चाललो आहे, बघूया पुढे किती कशा प्रकारे खेकडे भेटतात, कशा प्रकारे पाणी आहे. तर आपण दोघं पण, आम्ही दोघं पण पाण्यामध्ये उतरणार आहोत. इथून आता आम्ही दोघं खाली पाण्यामध्ये उतरतोय. पाणी पण थोडं खदूल आहे, म्हणजे ब्राऊन कलरमध्ये, कारण थोडं पाऊस जोरामध्ये पडला होता रात्री, तर पाण्याखालती काही दिसत नाही आहे. पण तरी पण आम्हाला अंदाज आहे पाण्याचा, किती पाणी जास्त असेल, कुठे पाणी कमी असेल, त्या प्रकारे आम्ही त्या पाण्याबरोबर खालती चाललो आहे. चाललो इथं आम्ही पहिला, तो बोलला की आम्ही इथे पहिला डबा लावला आहे. पिशवी त्याने माझ्या हातामध्ये दिली आहे, आता तो डबा काढायला चालला आहे. बघूया पहिल्याच डब्यामध्ये किती खेकडे आम्हाला मिळत आहेत, तुम्हाला दाखवेन व्हिडिओमध्ये. जरी डबे डबा पाण्यामध्ये लावला असला, त्यावरती दगडी ठेवलेत सात आठ, तरी पण तो बांधून ठेवावा लागतो, कारण जर रात्री जोरामध्ये पाऊस पडला तर डबा वाहून जाण्याची शक्यता आहे, म्हणून तो एका झाडाला बांधून ठेवला आहे दोरीने.
सोडतोय, सुटत काही नाही आहे पण बघूया सोडतोय का. सोडला हा भाऊ, ओढतोय, जोर लावून ओढतोय. खेकड्यांचं वजन जास्तच दिसतंय. आता डब्यामध्ये पाणी आहे, पाणी तर जाऊ दे खालती, मग दाखवतो तुम्हाला खेकडे दिसतात का. दिसतात खेकडे थोडेसे, बघूया किती खेकडे भेटलेत. हा दुसरा डबा काढलाय त्याने.
काय?
डब्यामध्ये पाणी पाणी भरले असल्यामुळे डबा जोरात उचलावा लागतोय. सोड सोड सोड, अरे गाठ सोड पहिली. हां सोडलाय. बघतोय स्वतः किती खेकडे भेटलेत.
घे.
चार ते पाच बोलतो खेकडे आहेत.
घे, घे.
दाखव,
हातात बाहेर केला असता तर ते एक हे असतं ना बॅग सारखा असा हुक आहे.
अरे इकडे दाखव, किती आहेत?
तेव्हा कसं
बोलतो तीन आहेत. ठीक आहे, जाऊ दे मग.
तो हुकच दाबता दाबता हुक हुकच तुटला त्याचा.
डबा मी घेतला हातामध्ये. आता आपण डायरेक्ट ओढ्याबरोबरच चालत जाऊ खालते.
हुकच तुटला जातात लावता लावता.
जिथे तो बोलेल तिथे डबा आपण काढत जाऊ.
एक साईड तुटलेला आहे, दुसऱ्या दुसऱ्या साईडचा तुटला. हा?
पाणी पण नीट नाही ना, पाणी पण बघा एकदम पाण्याचा कलर ब्राऊन आहे. वरती पाऊस जोरात पडला होता सकाळ, रात्रीपासून पाऊसच चालू आहे, त्यामुळे पाण्याला पाणी गढूळ आहे.
तो आहे का हा ते याच्यावर घेतली तरी नाही ना, नाही इथे नाही. नाही नाही बांधलेलं काय नाही नाही ना बांधलेलं पण बघ पुढे दिसतं काय. दहा आहेत ना टोटल की नऊ? एक नेला नाही आहे ना? हा, मग नऊ. हा बरोबर, नऊ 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 वाटतं पुढे होत्या. नाही बाजूला त्याच्या बांधलेलं दिसेल. हा कडे ना.
भरपूर आहे. हा, ते रात्रभर पाऊस पडतोय ना आणि. बाय. हा, ते घेतो ते हाय अजून हे करेल. हा?
हा बघा, इथे एक याने डबा काढलाय.
पडलं. नाही. पोवल पोवल.
बघूया पाणी पडू दे पहिले, किती खेकडे भेटतात त्याच्यामध्ये.
नाही, पोवल लगेच.
जर चार ते पाच खेकडे भेटले तरी खूप होतात. एका डब्यामध्ये पाच ते सहा खेकडे भेटले खूप झाले. आता माझ्या हातामध्ये सर्व डबे दिलेत, तर तो काढणार आहे.
काल पण काल पण डबे काल तरी पण झालं, रिटर्न काढायचे ना.
मी पाठवून दाखवतोय मला, बोलतो पाच ते सहा खेकडे भेटलेत.
डब्बा इथेच ठेवायची ना.
म्हटलं ठीक आहे चालेल.
नाही ना, खाली.
बघूया खेकडे दिसतात का. हे बघा खेकडे, यामध्ये तर सहा ते सात जास्त आहेत खेकडे, एकदम छोटी साईज नाही, मोठे खेकडे आहेत. चला जाऊया पुढे पुढे बघूया कुठे कुठे याने डबे लावलेत. आता हे डबे बाकीचे डबे आहेत जे हातामध्ये, ते आम्ही अर्ध्यावरती ठेवणार आहोत आणि मग येताना आम्ही घेऊ.
कुठे वर आहे? ठीक आहे, मग चल खाली घेऊन जा, इथे घेऊया, ते घेतो ते. हातात बाहेर केला असता, पण त्याचं एक हे असतं ना, बॅग सारखा असा हुक आहे तो. काढ तेव्हा करूया, फक्त पाण्यातून करतो. तो हुकच तुट दाबता दाबता हुक हुकच तुटला त्या दिवशी. हुकच तुटला जातात लावता लावता. आता हुक एक साईडचा चिकटवला आहे, तर दुसऱ्या साईडला दुसऱ्या साईडचा तुटला. हा? वाढ वाढ नको आहे. हाय बघितला असं सदतीस हजाराचा की सत्तावीस सत्तावीस हजार. हा, ते ह्याच्यावर गेलो त्यावेळेला हे केला होते काय असेल इथे कुठेतरी. इथे नाही ना? नाही, इथे नाही, मग इथे खाली असेल. कुठल्या इथे आहे का? नाही. नाही बांधलेलं काय दिसत नाही. नाही हा, बांधलेलं पण बघ कुठे दिसतं काय.
दहा आहेत ना टोटल की नऊ? एक नेला नाही आहे ना? हा, मग नऊ. हा बरोबर, नऊ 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 वाटतं. नाही, बाजूला त्याच्या बांधलेलं दिसेल. हा, कडे कडे ना. भरपूर आहेत. हा, ते रात्रभर पाऊस पडतोय ना आणि. बाय. नाही, ते घेतो, ते हाय अजून हे करेल ना. काय काय ते पडलं पड नाही. पोवल पोवल नाही, पोवल लगेच वर. हो. काल पण काल पण सोलपटलो. तिकडे वरती डबे. हा, तरी पण चालेल, इथंच काढायचे ना. हो, तर डबा इथंच ठेवायचे ना काढून. आता इकडे नाही ना, नाही खाली असेल वाटतं. नाही, इथे नाही. नाही, इथे खाली असेल वाटतं. इथे ठेवू वर.
आता मी चाललो आहे स्वतः, छत्री आहे पाठीमध्ये. त्याला बोललो तू व्हिडिओ बनव, मी डबा काढतो. किती पाणी आहे, कसा डबा काढायचा आहे मला पण स्वतः समजलं पाहिजे. तर मी चाललो आहे डबा काढायला. त्याने दोरी बांधली एका झाडाला, म्हणजे झाडाच्या फांदीला बांधले. मी सोडतोय, सोडण्याचा प्रयत्न करतोय. त्याने बांधलेली गाठी त्याच्या प्र पद्धतीप्रमाणे सुटली नाही तर मी डायरेक्ट तोडूनच काढली. मी डबा काढला.
पाण्याचा अंदाज काय नव्हता, जिकडे तिकडे काळ्या दगडीच दगडी. जर एखाद्या पडलो लागेल मला माहीत होतं, पण खेकडे पकडण्याचा जो आनंद आहे तो खूप वर्षाने एकदाच मिळतो, फक्त पावसामध्ये. हा इथे आपला एक डॉग आहे, त्यांचा डॉगी उभा आहे, तोही बघतोय काय भेटेल काय शिकार. डबा घेऊन येतोय मी. डब्यामध्ये जास्त तीन ते चार खेकडे मला भेटले होते. त्याला बोललो मी तीन ते चार खेकडे आहेत, तो बोलला ठीक आहे. मी बोललो ठीक आहे, मी डबावरती ठेवून देतो, आपण खालती जाऊया. हा डॉगी त्याचा शिकारीमध्ये एक नंबर आहे. आजूबाजूला वाघ <clears throat> किंवा कोल्हे कोणाला येत देत नाही गावाला. दोन तीन वेळा त्याला वाघाने पकडलं होतं, वाघाच्या तावडीतून सुटलेला आहे तो.
कोणची? वरती बघितलं, वरती नाही भेटली. मग परत खाली घेऊन आलो, म्हटलं लावायला जागा पाहिजे ना नीट.
बघूया आता आपण चाललोय, मी स्वतः आहे. बघूया किती किती आपल्याला टोटल खेकडे भेटत आहेत ते. हे व्हिडिओ मी याच्यासाठीच दाखवला आहे की फक्त खेकडे कशा प्रकारे गावाला ओढा असतो. हा आता आपला दुसरा पर्याय, दोन पर्याय जॉईंट होतात एका पर्याला, म्हणजे बोलतात ना दोन वाय टाईपमध्ये जॉईंट होत आहेत. हा दुसरा पर्याय आणि हा दुसरा पर्याय. तर आम्ही सर्व डबे एका ठिकाणी जमा केलेत. बघूया किती डब्यामध्ये किती खेकडे भेटले. एकामध्ये एकच आहे आणि ते छोट्या डब्यामध्ये कोंबड्याचे आतडे आहेत. दहा मित्र आपला बघतोय प्रत्येक डब्याची झाप डब्याची झाकणं खोलून. याच्यामध्ये बघा सहा ते सात आठ खेकडे आहेत. एका डब्यामध्ये सहा ते सात भेटले तरी खूप झाले. असे आम्ही नऊ डबे लावलेत. खेकड्यांची साईज पण बघा खूप छान आहे. याच्यामध्ये चार खेकडे आहेत.
मग काय करा.
खेकडा जर चावला ना तुकडा म्हणजे आपल्या बोटाला रक्त तर निघेल. जर मोठा खेकडा असेल तर बोटाचे आपल्या दोन तुकडे करू शकतो. हा बघा, हा डॉगी, नाव आहे त्याचं काळ्या. काळ्या बोलला की तो बरोबर येतो, आपल्या ओळखीचा आहे त्यामुळे आपल्याला काही चावणार नाही तो.
चपली नका ना दादा.
ढाकण खोलतोय.
नाही. नाही.
हे बघा, खेकडे भेटलेत आपल्याला भरपूर. पहिला दिवस आहे गावावरून आलो, पहिल पहिलाच दिवस आहे माझा, तरी आपल्या एवढे खेकडे भेटलेत. तो बोलतोय की आत्तापर्यंत त्याने वीस ते पंचवीस वेळा डबे लावले, पण एवढे खेकडे कधीच नाही भेटले. पण मी पहिल्यांदा एवढ्या वेळे आलो आहे मुंबईवरून आणि पहिल्यांदाच एवढे खेकडे भेटलेत. आम्ही टोटल चाळीस ते पंचेचाळीस खेकड्यापेक्षा जास्त खेकडे पकडलेत. मोजले नाहीत पण त्यापेक्षा जास्तही आहेत. हे बघा फोटो कशा प्रकारे आतमध्ये खेकडे आहेत. खेकड्याची साईज तर बघा केवढी मोठी आहे. बघा एवढी गोणी भरली, सहा ते सात किलो जास्त, त्यापेक्षा वरती जास्त वजन आहे त्याचं. आम्ही एका बाल्टीमध्ये होतो, त्याच्या घरी आलो आहे बॅक साईडला. आता साडेसात पावणे आठ झालेत. एवढे खेकडे आम्हाला भेटलेत. मग आज काय खेकड्यांचीच पार्टी. मग एवढे आम्हाला खेकडे भेटलेत. ही बघा साईज, हा माझा हात आहे आणि हे एवढे मोठं खेकडं आहे. <clears throat> जेवढे मोठे मोठे खेकडे होते तेवढे मीच घेतलेत.